बाबत कुणाचंही दुमत नाही, परंतु आज जे काही वातावरण तयार झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देशात याचे पडसाद उमटलेले आहे. तालुक्याबाहेरचे नेतेही डोंगराळे गावाला जाऊन तिथे सांत्वना करीत आहे. मला एक प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी मी काही पहिल्यांदा आणि पहिल्या आंदोलनासाठी मी जमलेलो नाही आणि वारं जसं वाहतं त्या वाऱ्याच्या बरोबर वाहणारा मी तर नक्कीच नसावा, म्हणून काल प्रवीण भाऊ आणि कैलास भाऊंनी मला बोलवलं. आणि प्रत्येक कार्य ज्या वेळेस कोपर्डीचं वातावरण होतं, मनोज दादाची मी सकाळी ते क्लिप ऐकली. कोपर्डी ज्या वेळेस याही पेक्षा फार मोठे मोर्चे निघालेले होते त्यावेळेस काही नेते घरात लपून बसलेले होते, ते समक्ष पुढे आलेले नव्हते. आणि आज एका मच्छराला मारण्यासाठी हत्तीपेक्षा जास्त ताकद लावण्यात येत आहे. या मागचं कारणच गुन्हेगारी प्रवृत्तीला पोपळण्यासाठी प्रवृत्त होत आहे. जरब संपली की बेदखली पसरते आणि सोयीनुसार राजकारणाचं गुन्हेगारीला अंग दिलं जातं. माझ्या मनात एक प्रश्न पडतो, आता सर्वसामान्य जनतेच्याही मनात प्रश्न नक्कीच पडलेला असणार, आपण जो अविश्वास व्यक्त करतोय यंत्रणेवर, मग पोलीस यंत्रणेवर अविश्वास व्यक्त करतो आहोत का? म्हणून आपल्याला रस्त्यावर यावं लागतं, मोर्चे काढावे लागतायत का? पोलिसांनी तर आरोपी पकडलेला आहे आणि प्रत्येक गुन्ह्याचा तपास महाराष्ट्र पोलीस सक्षमतेने लावत असते आणि आतापर्यंत एकही गुन्हेगार सुटलेला नाही. गुन्हेगार हा पोलीस स्टेशन पोलिसांनी पकडून कोर्टात तो हजर केला जातो. मग ही परिस्थिती का निर्माण होते? आताच भाऊ बोलले की वडनेरचा घटना घडली आणि तो बलात्काराचा आरोपी सुटला. गेल्या 2 वर्षापूर्वी दैदीची घटना घडली. डोंगराळा आणि दैदी हे 5 किलोमीटरचं अंतर आहे. त्या ठिकाणी ती माय माऊली पाणी देत होती या शेताला. तिला 3 लेकरं होते. एक मतिमंद मुलगा आहे 3 वर्षाचा, एक दूध पेतं बाळ होतं आणि एक 4 वर्षाची मुलगी होती. त्यावेळेस आम्ही तिथे जाऊन ती सगळी परिस्थिती बघितली. तिचे हातपाय तोडण्यात आले. त्यावेळेस तिच्या चांदीचे कडे काढून करजगावांच्या सोनाराला ते विकण्यात आले आणि त्या कड्यावरून तो माग पोलिसांनी काढला आणि त्या आरोपीला पकडण्यात आलं. या ठिकाणी जमलेले सगळ्यांना आठवत असेल, त्याही वेळेस हीच मागणी होत होती, फास्ट ट्रॅक करा आणि सरकारी वकील लावा, उज्ज्वल निकम लावा. त्या उज्ज्वल निकम साहेबांना कोर्टाचं बटन लावायला वेळ नाही. ते राज्यसभेचे खासदार आहेत एका पक्षाचे आणि उज्ज्वल निकम शिवाय दुसरे वकीलच नाहीत का?
आणि ज्याचं जळतं त्याला कळतं. त्या माय माऊलीची प्रतिक्रिया मी ऐकली. तिने व्यक्त केलं की जर त्याला फाशी दिली तर तो सुटणार. फाशी 5 मिनिटं झाले की एकदा वरती लटकवलं, 5 मिनिटात तो संपून जातो. माझ्या मुलीच्या ज्या वेदना झाल्या, तिला जे ठेचलं त्याचं काय? तो जो तिला लहानाचं ते लेकरू 3 वर्षापर्यंत केलं, याने या नराधमाने 2 तासात तिचं विल्हेवाट लावली. तिला ज्या वेदना झाल्या असतील आणि ज्या वेदनाच्या वेळेस ती काय बोलली असेल, आई आई केला असेल, पप्पा केला असेल, तिच्या मनातल्या त्या वेदना काय असतील, त्या वेदना जाणून घ्यायला कोणी तयार नाही. काल मनोज दादांनी चांगलं बोलले की फक्त मीडिया पुढे यायचं आणि फक्त भाषण द्यायचं, याच्याने काही न्याय मिळणार आहे का? तुम्हाला न्याय मिळेल जर सत्ता आपली आहे, सत्तेत आपण आहोत, सगळ्या यंत्रणा आपल्याजवळ आहोत, मग हे कोणासाठी करतो आपण? आणि क्षुल्लक मच्छर एक त्याच्या पाठीमागे काय, तो आवारा बादल होता, त्याला आईवडील नव्हते. आणि सरकारी वकील, न्यायालयाची प्रक्रिया ही अशी आहे की न्यायदानात एक आरोपी असतो आणि दुसरा फिर्यादी असतो. त्या मुलीच्या आईने, वडिलांनी किंवा शासनाने जर दिला तर सरकारी वकील तो दुसऱ्या दिवशी तो नेमला जातो. सरकारी वकील नेमण्यासाठी जनतेपुढे येऊन आणि भाषण करून, आक्रोश करून सरकारी वकील नेमला जात नाही. तर या ठिकाणी मी दोन गोष्टी नमूद करतो. दिल्लीला असाच हत्याकांड झाला, 9 लहान लहान मुलं एका गटारीत सापडले, त्यांचे प्रेत सापडले. 19 वर्षे तो लढा चालला. सत्र न्यायालयात ज्या त्यांना फाशी झाली, ते जिल्हा न्यायालयात गेले, उच्च न्यायालयात गेले आणि सुप्रीम कोर्टात ते सुटले. समाजाची मानसिकता ही काही दिवसापुरती एकदम उठते आणि पुन्हा बसते. जो एक लढा आहे तो लावून धरला पाहिजे, तरच ही जरब निर्माण होईल आणि ह्या कुप्रवृत्तींना आळा बसेल. एवढं बोलून मी चिरंजीव यज्ञास श्रद्धांजली वाहून माझे 2 शब्द संपवतो.